नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी खूप दिवसातून इंट्रो मारते आणि आजचं अपडेट असं आहे की मी आज डॉक्टरकडे चालले आत्ता. तर खूप टेन्शन आलं आहे, बघू काय सांगतात, तर तुम्हाला पण दाखवते. तर तुम्ही पण माझ्यासोबत राहा, स्टे ट्यून, भेटूया.
तर इथे मी निघाली आहे हॉस्पिटलला जायला. तर आता thirty nine thirty eight weeks चालू झालेला आहे, म्हणजे थर्टी नाईन स्टार्ट स्टार्ट होईल. आणि डॉक्टरांकडे गेलो होतो, तर माझ्यासोबत माझे मिस्टर पण होते आणि आई पण होती. आणि आज खूप भीती वाटत होती, का माहिती का, पण असं वाटत होतं आज ॲडमिट व्हायला सांगतील की काय, पण तसं काय त्यांनी सांगितलं नाही आहे, त्याच्यामुळे बरं होतं. बाकीचं सगळं फक्त दुखायला लागल्यावर ये असंच डॉक्टर बोलले, बाकी काही नाही.
इथे बघा आमची तयारी चालू आहे. हे बघा, सगळी ज्वेलरी आम्ही आता नीट ठेवतोय आणि हा आहे तो पेमेंट करतोय. आता एक एक बॉक्स आम्ही असे भरून ठेवलं, जरा काळा पडलाय. हे बघा, खजानाच खजाना आहे. तेवढे सगळे ज्वेलरी आम्ही आज नीट लावतोय. पूर्ण नीट झाले ना मग तुम्हाला दाखवेल किती डबे भरलेत टोटल. म्हणजे माझे एकटीचे नाही, माझ्या आईचे पण आहेत. माझं हे सगळं व्यवस्थित लावू आणि मग तुम्हाला भेटतो. प्रतीक हाय कर. हा पारुस आहे, हे पण पारुस आहे, मी पण पारुस.
जर हे व्हिडिओ जे आहेत ना ते ॲक्च्युली दोन तीन दिवसाचे मिळून बनवल्यात आणि तेव्हा नवरात्री पण चालू होती, तर म्हटलं वॉकिंग पण करायची आहे, तर म्हटलं एकदा देवीला पण जाऊन येऊ, की कधी काय होईल सांगू शकत नाही. तर आम्ही इथे आमच्या इथे भटवाडीत माता महाकाली म्हणून आहे देवी, तिला तिच्या पाया दर्शनासाठी गेलो होतो. त्याच्यानंतर भटवाडीची आई भवानी म्हणून एक आहे, तर तिच्या दर्शनाला गेलेलो. आणि देवींची रूप बघून एवढी सुंदर वाटत होती ना की जशी काही देवी प्रत्यक्षातच तिथे आहे असं वाटत होतं. तर तुम्ही पण बघू शकता किती सुंदर रूप दिसतात. आणि त्यानंतर संध्याकाळी असं ठरलं माझ्या मिस्टरांचं आणि माझं की खूप दिवस झाले आम्ही कुठे दोघेच असं गेलो नव्हतो डेटवर वगैरे, बोलू शकता तुम्ही, कारण आता नवीन एक इनिंग स्टार्ट होणार आहे लाईफमध्ये, तर त्याआधी थोडंसं एकत्र टाइम घालवायचा अशी इच्छा होती. सो आम्ही दोघं हॉटेलला गेलो होतो, खूप साऱ्या गप्पा मारल्या, खूप सारा विचार केला की म्हणजे पुढे आता कसं होईल, काय होईल, काही नाही होणार. तो खूप एन्जॉय केला. आणि त्या दिवशी आणि मला बाहेरचं खायचं होतं, मेन इम्पॉर्टंट म्हणजे मला खूप दिवस झाले मी हॉटेलचं खाल्लं नव्हतं आणि मला असं झालेलं मी कधी हॉटेलचं खाते. तर इथे भरपूर सारं असं मेनू ऑर्डर केलं होता आणि मला तर खूप आवडलं. म्हणजे खूप दिवसांनी असं दोघंच जाणं बरं वाटतं ना, की म्हणजे हजबंड वाईफला पण असा टाइम भेटला पाहिजे की एकत्र घालवायला, की त्यांचं पण बॉन्डिंग अजून छान होता.
तुम्ही बघू शकता आम्ही किती काय काय ऑर्डर केलं होतं आणि मला तो खूप आवडला. आणि मेन म्हणजे चॉकलेट ब्राउनी. एवढे दिवस झाले गोड बंद होतं, आता तुम्ही खाते आहे नववा महिना स्टार्ट झाल्यापासून, पण खूप दिवसांनी चॉकलेट ब्राउनी वगैरे खाल्ली होती, तर खूप सुंदर वाटत होतं आणि खूप छान वाटलं. आणि बेबी पण एकदम खुश होता, बेबी फुल खुश होता आणि फुल किक मारत होता. तर मग अशाच ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या लाईफमध्ये आपण मिस करतो. पण माझं नशीब चांगलं आहे की मला एवढे चांगलं फॅमिली मेंबर, एवढा चांगला हजबंड भेटलाय की ते माझे सगळे विशेस पूर्ण करतात आणि I am so blessed to have them. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.